सुप्रभात. अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही सकाळी फ्रेश होऊन बाहेर निघालो होतो आणि तुम्हाला तर माहिती की घरामध्ये लगीन घाई असले की घरामध्ये कोणतं ना कोणतं रोज एक काम निघतंच आणि त्यासाठी आपल्याला बाहेर जावं लागतं. तर आम्ही मस्तपैकी फ्रेश होऊन बाहेर निघालो होतो आणि आज खास करून आम्हा महिलांना नाश्त्यासाठी घरी सुट्टी दिली होती म्हणून आम्ही बाहेर ब्रेकफास्ट केला. मस्तपैकी आम्ही जोगेश्वरी मिसळला गेलो आणि तिथे आम्ही ज्याला काय ऑर्डर करायचंय ते ऑर्डर करत होतो. तर बघा आपण बघूयात नवरीबाईंना काय खायचंय.
नवरीबाई, तुम्हाला काय खायचंय? तुम्हाला काय खायचंय?
मला मिसळ खायची आहे नाश्त्याची.
आई, तुम्हाला काय खायचंय?
मिसळ आईची फेवरेट.
आणि मग नंतर आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी झणझणीत अशी मिसळ खाल्ली. आणि तुम्हाला तर माहिती थंडीच्या दिवसामध्ये असं तिखट आणि झणझणीत गरमागरम खायला किती मजा येते ना. आणि तुम्हाला पण मिसळ आवडते का ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि त्याच्यासोबतच बघा शेव पापडी आणि एक स्वीटसुद्धा होतं आणि ताकसुद्धा होतं. आम्ही मस्तपैकी सगळ्यांनी नाश्ता केला पोटभर आणि नंतर सगळेजण निघालो. बाहेरचं दुसरं कामसुद्धा होतं आम्हाला. आणि मी परत शूट करत होते हॉटेलच्या बाहेर, तर ते मध्येच शूट करताना बोलतायत बघा.
Good afternoon.
सकाळी निघालो होतो आणि नाश्ता केला नव्हता म्हणून आता इथे नाश्ता केला आम्ही जोगेश्वरी मिसळला. आणि आता आम्ही पुढे जाणार आहोत, दीदींचं केळवण आहे त्यामुळे खूप ऊन लागते, डोळ्यावरती चमकतंय फार. आता आम्ही दुसरीकडे झालोय, तुम्हाला डायरेक्ट दाखवेलच मी आता.
त्यानंतर आम्ही सगळेजण गाडीत बसून पुढे निघालो आणि तुम्हाला कळलंच की पुढे आम्ही कशासाठी निघतोय. आणि आज आम्हाला भरपूर अशी कामं होती आणि त्यामध्ये आम्हाला केळवणसुद्धा होतं दिदींचं, पण त्या अगोदर आम्हाला हे कामसुद्धा करायचं होतं. आम्ही फर्निचरच्या शॉपमध्ये आलो आणि खूप छान अशी प्रकारचे वेगवेगळे फर्निचर आणि भांडीसुद्धा होती. तुम्ही इथे सुद्धा खरेदीसाठी येऊ शकता, इतकं मोठं आहे.
आता आम्ही फर्निचरच्या शॉपमध्ये आलोय आणि फर्निचर वगैरे खरेदी करतोय, तर तुम्हाला दाखवेलच मी. भरपूर काही गोष्टी आहेत आणि तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. आणि पाहुण्यांकडे चाललोय, दीदींचं केळवण आहे, तर तुम्हाला दाखवेलच कोणते रिलेटिव्ह आहेत, गेल्यानंतर तुम्हाला समजेल. आता जाऊया.
मग आम्ही इथे आल्यानंतर थोडासा चहा घेतला आणि मग चहा घेतल्यानंतर बघा थोडंफार काही वस्तू बघितल्या. खूप छान क्वालिटी आहे इथे. आणि सगळी कामं होईपर्यंत बघा इथली आम्हाला पाहुण्यांच्या घरी जाईपर्यंत अंधारच पडला होता आणि एकदम छोटा दिवस आहे बघा. हे थंडीचे दिवस खूप छोटे असतात त्यामुळे पटकन अंधार पण पडतो. आणि मग आम्ही पाहुण्यांच्या घरी पोचलो. पाहुण्यांनी खूप छान तयारी केली होती बघा, मस्त असं डेकोरेशन केलं होतं नवरीसाठी आणि मस्त स्वीटमध्ये गुलाबजाम आणि सगळ्यांनी असे तिला एक एक घास भरून जेवण भरवलं. आणि नंतर बघा घे गोलूला भेटलो आणि बाय बाय करून आम्ही पुन्हा निघालो परतीच्या प्रवासाला. पण जाताना आम्हाला पुढं अजून जायचं होतं, घरी जायचं होतं, पण त्या अगोदर आम्हाला आमच्या शेतामध्ये सुद्धा जायचं होतं. मग आम्ही शेतामध्ये गेलो आणि खूप अंधार पडला होता, पण आमच्या शेतामध्ये खूप लाईट आहे त्यामुळं भीती तर नाही वाटत. बघूयात आई काय करतायत आणि ते.
आई काय आहे?
केवढा झालाय बघू दे कडीपत्त्याचं झाड माझं. जास्वंदाचं
आईंनी लावलेलं आमच्या कडीपत्त्याचं झाड. आई आता संध्याकाळचं दिसणार आहे का आपल्याला?
मेन म्हणजे आमच्या शेतामध्ये ना भरपूर प्रकारची फुलांची झाडं आहेत आणि मेन म्हणजे आमच्या पप्पांना खूप झाडांची आवड आहे, म्हणजे सासऱ्यांना. आणि सोबतच खूप नारळसुद्धा आणि माडसुद्धा त्यांनी लावलेले आहेत. याचा स्पेशल व्लॉग मी तुम्हाला नक्कीच एक दिवस शेअर करेल. आणि मग आम्ही रानातलं जे काही काम होतं ते आवरलं आणि आम्ही घरी निघालो. पण तोपर्यंत जाईपर्यंत खूप अंधार पडला होता आणि दिवसा आहे ना हे शेत खूप बघण्यासारखं आहे. तर नक्कीच मी तुम्हाला याचा व्हिडिओ टाकेल आणि तुम्हालासुद्धा हा व्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूयात पुढच्या भागामध्ये वेगळ्या काही गोष्टी घेऊन. तोपर्यंत बघत राहा आपलं चॅनल. धन्यवाद.